नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Amit Patil, राहणार अमरावती. तर आज आपण गळफांदी कापण्याचे फायदे बघणार आहोत. तर या व्हिडिओला खूप उशीर झालेला आहे. आपण मागच्या वेळेस लागवड केल्यानंतर 8 दिवसाने व्हिडिओ केला होता आणि आज जवळपास ही आपली 21 जूनची लागवड आहे. दादालाड पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. 2 तासातलं अंतर हे 3.5 फूट आहे. तर आज आपण गळफांदी कापणार आहे. सोबतच आपण काही तासाच्या कापल्या आहे आणि आता पावसामुळे विदर्भात खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळेच आपल्या कापसाला आज रोजी 21 जून रोजी लागवड केलेली आहे. तर जवळपास 70 ते 75 दिवस झालेले आहे. तरी आपण त्याची लांबी बघू शकता, हाईट ती पाण्यामुळे खूप कमी राहिलेली आहे. तरी पण मागच्यापेक्षा आता खूप सुधार झालेला आहे. तर त्यामुळे आपण जिथे दाटण्याची कापूस जिथे दाटण्याची शक्यता आहे तिथली आपण गळफांदी कापणार आहोत. तर आपण बघू शकता, हा माथ्याचा भाग आहे, त्या कारणाने इकडचा कापूस चांगला आला आहे. तर इकडे पावसामुळे तिकडची कापसाची हाईट ही कमी राहिलेली आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. कापसाला आणखी भरपूर वेळ आहे. 6 महिन्याचं पीक राहते, जवळपास 7-7.5 महिने आपण नंतर फरदड घेतलं तर आणखी आपण त्याला वाढवू शकतो. तर आणखी याची वाढ होऊ शकते, कारण की आणखी आपण याला खत देऊ आणि काही ड्रेंचिंग वगैरे पण करणार आहोत. तर आपण गळफांदी कापायला एक सिकेटर आणलेला आहे, ते आपण बघू शकता. हे आहे, तुम्हाला दाखवतो. 330 रुपयाचं फाल्कन कंपनीचं आहे, आपण बघू शकता. एकदम चांगल्या दर्जाचा आहे. आणि तुम्हाला एक सजेस्ट करू इच्छितो मी, कारण की याच साहित्याचा वापर करा, कारण आपण जर विड्याने किंवा इतर कोणत्या वस्तूने हे केलं तर झाडाला इजा पोचण्याची शक्यता राहते. त्या कारणाने हे सिकेटर तुम्ही घेऊ शकता. बाजारात आता तुमच्याकडे किंमत माहिती नाही, पण माझ्या इकडे 320 रुपयालाही मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीचा आहे, हेवी क्वालिटीचा आहे, बघू शकता. आणि एकदम सोप्या पद्धतीत आपलं काम पण लवकर होऊन जाते.
आणि सोप्या पद्धतीने आपण कापू शकतो. तर एक आपण आता इकडची याची हाईट कमी आहे कापसाची, याला गडफांदी पण दिसत नाही आहे, तर इकडे दाटण्याची शक्यता कमी आहे. आपलं धुऱ्याच्या तासाला मोठी वाढ झालेली आहे, तर आपण तिकडची कापू. तिकडची अर्ध्या कापल्या आहे मी, आता काही तुम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवतो. इथे पण मोठी हाईट आहे, आपण बघू याला गडफांदी आहे का. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला थोडं साईडने करून दाखवतो. ही बघा गडफांदी, ही बघा गडफांदी. जे मुख्य आपलं खोड आहे, जे कापसाचं मुख्य खोड आहे, त्याला ते स्पर्धा करते, त्याच्या हाईटसोबत ती स्पर्धा करते. त्या कारणाने आपण बघू शकता ही याला बोंड म्हणजे पात्या कमी लागतात आणि त्याचं पुढे बोंडात रूपांतर होऊन त्याचं वजन पण खूप कमी राहते. त्या कारणाने आपण ते कापणार आहे. तसंच दादालाड पद्धत जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला <clears throat> गळफांदी कापण्याचे महत्त्व माहितीच आहे. तर हे आहे आपलं सिकेटर, आता आपण कापू. तर आपण बघू शकता मी थोडं साफ केलेलं आहे इथले, म्हणजे पानं वगैरे आपण काढलेले आहे तुम्हाला दिसण्यासाठी. तर ही फांदी बघू शकता, याला पहिलं पान आहे आणि वरती जर आपण फळफांदी बघितली तर याला बोंड बघू शकता तुम्ही. हे बघा, हे मुख्य खोडापासून पहिले आपलं बोंड आहे. अशा पद्धतीने आपण फळफांदी आणि गळफांदी ओळखू शकतो. तर आपण याला आता कट करणार आहे. तुम्ही बघू शकता खूप आपण सोप्या पद्धतीने जवळपास 1 इंच सोडून गळफांदी काढायची आहे. आता बघा मित्रांनो, आपल्याला गळफांदी काढायला वेळ झालेली आहे, तरी याला बघू शकता आपण पाते आहे, पण त्या पात्यांचा विचार न करता, कारण की जेव्हा इथे दाटणी होईल, जेव्हा याची हाईट वाढून जेव्हा दाटणी होईल तेव्हा हे 2 तास एकामेकाला लागून जाईल आणि त्यामुळे आपण ह्या पात्यांचा जर विचार करत बसलो तर पुढे आपलं भरपूर नुकसान होईल.
आणि कापूस दाटून बोंडसड आणि पात्या पण तुमच्या गळायला लागेल. त्या कारणाने ज्यांनी ज्यांनी दादा लाड पद्धतीने कापूस लागवड केलेली आहे त्यांनी निश्चितच गळफांदी कापायला पाहिजे. तुम्हाला मी आपल्या काही तासात म्हणजे <clears throat> कापसाची गळफांदी काढलेली आहे, तर तुम्हाला ते दाखवतो, त्याचा रिझल्ट दाखवतो. खूप छान पद्धतीने त्याला बोंडे खूप मोठे मोठे लागलेले आहे. म्हणजे वजन आपल्याला जे अपेक्षित आहे 5 ग्रॅमचं, आपण एका झाडापासून 200 ग्रॅमचं टार्गेट ठेवलेलं आहे. तर आपण बघू शकता, हे धुऱ्याचा तास आहे, तुम्हाला वाटत असेल, पण याची हाईट वाढल्या कारणाने आपण याची गळफांदी काढलेली आहे. कुठे कुठे शेंडा पण खुडलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो मी <clears throat> गळफांदी काढलेलं हे बघू शकता तुम्ही. ही आपण गळफांदी कापलेली होती. इथे आणखी पानं असल्याकारणाने तुम्हाला दिसत नसेल. हे बघा, जवळपास 1 इंचावर आपण गळफांदी काढलेली आहे, बघू शकता. त्या कारणाने आपण बघू शकता सध्या बोंडाची फळफांद्या आपण मोजून बघू शकतो. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, जवळपास 16 ते 17 फळफांद्या आहे. आणि आपलं टार्गेट जास्त नाही आहे मित्रांनो, जवळपास 40 बोंडाचं टार्गेट आहे. आणि 5 ग्रॅमचं जरी बोंड पकडलं आणि या पद्धतीने बोंडाचं वजन हे वाढतेच, <clears throat> त्या कारणाने आपलं एका झाडापासून 200 ग्रॅमचं टार्गेट आहे, जे की अचीव होईल असं वाटते. आणि आपला 2 एकरचा प्लॉट आहे, तर जवळपास 19,000 झाडं पकडलेले आहे, म्हणजे 19 झाडे बसलेले आहे. आपण त्यातले 1000 झाडं कमी पकडून 18,000चा आपला 18,000 झाडांचा हिशोब आहे. तर 18,000 गुणिले 200 ग्रॅम म्हणजे जवळपास 36 क्विंटलचं आपलं इथे टार्गेट आहे. पण यावर्षी पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे, त्या कारणाने <clears throat> आपला जो कापूस आहे त्याची हाईट खूप कमी राहिलेली आहे. म्हणजे जवळपास आता याचं डिस्टन्स हे कवर होऊन जायला पाहिजे होतं हे, पण आपल्याला सध्या आपण कापसाची वाढ झालेली दिसत नाही आहे. इकडे पाण्याचं प्रमाण आहे, त्या कारणाने तुम्हाला दिसू शकते की आणखी कमी इथे वाढ झालेली आहे.
तर अशा पद्धतीने गळफांदी कापण्याचे फायदे आपण बघितलेले आहे. आणखी काही आतापर्यंतचं माझं नियोजन तुम्हाला हवं असेल तर कमेंट करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ किंवा माहिती आवडत असल्यास सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.